हाय हॅलो नमस्कार, खूप खूप स्वागत तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे बारा एप्रिल आणि आहे सियाच्या पप्पांचा बर्थडे. तर त्यासाठीच आम्ही चाललोय एका ट्रिपवर. तर ते कुठे चालले हे तुम्हाला पुढे नक्कीच कळेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर सियाला आम्ही बळजबरी उठून घेतलंय. तर मॅडमचा मूड थोडा खराब आहे, त्यामुळे मॅडमने लगेच कार्टून बघायला सुरुवात केलेली आहे. <laughs> इकडे बस, हाय बोल. ए तू कुठे चालली सांग त्यांना. हाय बोल सगळ्यांना, बाय कर, बोल बाय कर. त्याचा मूडच नाही आहे आता सध्या काहीच बोलण्याचा. चलो
चलो
कुठे निघली सिया तू? बोट पकड. ऑलरेडी आम्ही एक घंटा लेट झालोय. चलो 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 चलो. पप्पा गेले पुढे, पप्पा पुढे गेले बा. चल मामा आहे, कोण आहे, कोण आहे बा? तर फायनली आमची ट्रिप सुरू झाली आणि आम्ही निघालो कोकणात जाण्यासाठी. तर तुम्ही बघू शकताय किती छान असे वळणावळणांचे रोड, काय ती डोंगर, काय ती झाडी, खूप छान असं वातावरण होतं. आणि कोकणात या आधी पण आम्ही पहिले गेलो आहोत. तर हा आमचा सेकंड टाइम होता जाण्याचा, पण सियाचा हा फर्स्ट टाइमच होता. तर इथे खूप छान असा व्ह्यू होता, ते तो बघण्यासाठीच आम्ही इथे थांबलो. तर बघू शकता समोर मस्तपैकी पाणी, बट उन्हाळा असल्यामुळे खूप वाळलेली झाडी वगैरे पण होती. तर तुम्ही बघू शकताय डोंगर, ती ढग, खूप छान असं वातावरण होतं. तर ही सियाची पहिलीच कोकण ट्रिप होती, बट तिला काही आठवणार नाही मोठी झाल्यानंतर. त्यासाठीच या मेमोरीज आम्ही कॅप्चर करतोय, जेणेकरून ती मोठी झाल्यावर ते बघेल. तर हे सगळं बघून आम्ही परत आमच्या जर्नीला स्टार्ट केलं. तर इथे मॅडम आणखी पण झोपेमध्येच होत्या. मग थोडं पुढे जाऊन आम्ही इथे ब्रेकफास्टसाठी थांबलो होतो. ब्रेकफास्ट इथे ॲव्हरेज ॲव्हरेजच होता, एवढा काही चांगला नव्हता. बट सकाळी साडेसात वाजता इथे आम्ही थांबलो. जास्त भूक पण नव्हती, बट पुढे आम्हाला माहिती नाही घाट किती होता, काय होता, पुढे हॉटेल्स असतील नसतील. त्यासाठी जिथे आम्हाला हॉटेल एक दिसली तिथे आम्ही थांबलो आणि जे काय भेटलं ते आम्ही खाल्लं. इथे आमच्या गप्पा सुरू होत्या, कुणाला काय पाहिजे, कुणाला काय आवडतं, काय घ्यायचंय. तर इथे सियाला तिच्या पप्पांनी बिस्किट्स वगैरे आणले होते, ते तिने खाल्ले. इथे याचं चालू आहे मिसळ पाव खाणं. सियाच्या पप्पांनी आणि मामीनी फक्त चहा बिस्किट घेतले. नंतर ड्रायव्हिंग सीटवर बसला माझा नवरा. मी पहिले झोपलेली होती आणि जसे की सियाचे पप्पा ड्रायव्हिंग सीटवर बसले, लगेच म्हणजे खडाडून जाग आली आणि ते सध्या ड्रायव्हिंग शिकताय. तर आम्ही सगळे असे डोळ्यात तेल घालून पुढे बघत होतो. फक्त सियाला तिच्या पप्पांवर खूप ट्रस्ट होता, तिने झोपून घेतलं. तर हा असा एक रूट आहे कोकणात जाण्यासाठी. जे पण कोकणातील लोक असतील त्यांना नक्कीच माहिती असेल. नंतर इथे ते थोडंफार चटरपटर घेण्यासाठी थांबले होते बिकानेरमध्ये. तर इथे सिया आणि मी गाडीत होते. तर तिला प्राण्यांची खूप आवड आहे, बोबो, माऊ, हंबा, हरू. तर तिला भुबू दिसलं आणि ती गाडीतूनच ओरडत होती, मम्मी भुबू भुबू. भुबूला हॉर्न पण वाजवत होती. आणि <clears throat> सियाला म्हणजे गाडीचं एक वेगळंच आकर्षण आहे. तर तिला ड्रायव्हिंग सीटवर बसण्याची खूप हौस असते. तर बघू शकता, जेव्हा पण ड्रायव्हर त्याच्या सीटवर उतरेल, सियाला तिथे जाऊन बसायचं असतं, फक्त हॉर्न वाजवण्यासाठी. तर नंतर तिला परत दिसल्या साईडलाच असलेल्या कोंबड्या आणि त्या कोंबड्यांना बघून ती बोलत होती, काऊ आहे मम्मी, काऊ आहे. कारण की आमच्या गॅलरीमध्ये पारव वगैरे येत असतात, तर तिला माहिती यांना काऊ वगैरे म्हणतात.
तर अशा प्रकारे परत आमची जर्नी स्टार्ट झाली. कोकणातले ते रोड, छोटे छोटे मस्तपैकी झाडे, लाल माती, खरंच खूप छान आहे हे सगळं. त्यानंतर फायनली आम्ही हॉटेलमध्ये येऊन पोचलो गणपतीपुळ्याला. तर ही आहे आमची रूम आणि आमच्या रूममधनं हा व्ह्यू आम्हाला भेटत होता. खूप सुंदर असा व्ह्यू होता. आमची जी हॉटेल आहे ती अगदी बीचच्या समोर होती. आम्हाला पूर्ण बीचचा व्ह्यू भेटत होता. त्यासाठी आम्ही वाटेल तेवढे पैसे द्यायला तयार झालो आणि आम्ही ती रूम घेतली. तर तुम्ही बघू शकता, रूम पण छान होती, आम्हाला बीचचा व्ह्यू पण भेटत होता आणि <clears throat> हे सगळं एकदम असं सुंदर, खरं म्हणजे खरं म्हणजे खरंच स्वर्गसुख वाटत होतं. तर सियाने फर्स्ट टाइम बीच बघितला, समुद्र. तिला मी दाखवत होते, बघ बा किती सगळं पाणी आहे. तर मोठ्यापणी जेव्हा ती हा व्हिडिओ बघेल तेव्हा तिला कळेल की मला लहानपणीच कोकणात घेऊन फिरायला गेले होते. ती बोलत होती खूप मम्मा मम्मा. तिला ते सगळं खूप पाणी बघून खूप छान वाटत होतं. त्यानंतर इथे मी बसले होते बाहेर. तोपर्यंत सियाचे पप्पा आणि मामा रूमची फॉर्मॅलिटी करत होते. तर खूप छान असं सिया माझ्या समोर बसली ती, तिलाही खूप छान वाटत होतं सगळं. तर तुम्हाला कोणाला पण कोकणामध्ये वगैरे फिरायला, स्पेशली ganpatipulेला जायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा ह्या हॉटेलचा ॲड्रेस, तर याचे आम्हाला किती चार्जेस लागले, फॅसिलिटी वगैरे कशा दिल्या, हे मी तुम्हाला नक्की शेअर करेल. तर ओव्हरऑल एक्सपिरियन्स ह्या हॉटेलचा, या रूम्सचा खूप छान होता. बघू शकताय सिया मॅडम किती एन्जॉय करत होत्या. खूप जास्त ऊन पडलेलं होतं, गरमी होत होती, तरीही तिला खाली जायचं होतं उन्हामध्ये. ती उन्हात गेली आणि ती काही तिने काही आमचं ऐकलं नाही. ती मस्तपैकी त्या लॉनवर जाऊन फिरत होती. तर स्वामी आमच्या नेहमीच सोबत आहेत हे आम्हाला पावलोपावली जाणवतं आणि तिथेच त्या हॉटेलमध्ये आम्हाला स्वामींची खूप छान अशी मूर्ती दिसली. तर इथे आम्ही जेवण वगैरे केलं दुपारचं आणि त्यानंतर रेडी होऊन आम्हाला निघायचं होतं गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी. तर ते तुम्ही आता पुढे बघा. आणि
तर आता आम्ही रेडी झालो आहोत दर्शनाला जाण्यासाठी आणि इकडे चालू आहे मेकअप.
इकडे सिया पण रेडी झाली आहे. इकडे सियाचे पप्पा पण, ते बोलताय मला रेडी व्हायची तर गरज नाहीये. इकडे मेकअप चालू आहे. बेडवर खूप सगळा पसारा पण झालेला आहे. सियाने आले आले इथे पावडर सांडली आहे. तुला पण करायचं आहे मामाचा मेकअप?
अरे हे गाणे टाकायला.
सर का एक मिनिट.
काय एक मिनिट दोन मिनिट गाणे टाकायला.
काय दिसेल?
माझं ऐकलं ना कधी पण फायद्यात राहत. दुसरं वाचा हे पण म्हणायचं की आता नवस पूर्ण केलाय म्हटलं.
नवस नापास काही.
मग काय होत?
हे आता दरवर्षी येणार नाही.
कशाचं?
ब्लॉगरमुळे ना बाकी मजा घेत. चला माग माग, चला पुढे पुढे.
म्हणजे
ए यार, तोडू नको बा ते.
ते काका मारता बरं. चल बा.
हम्म.
घ्यायचे अजून. त्याची आणि तिच्या मामीची पहिली कोकण ट्रिप आहे ना. चलो चलो.
काय काय घ्यायचं?
प्रसाद घेऊ ना पुढं. हा, अहो लगेच कुठं प्रसाद पुढं घेऊ ना.
पुढं पुढं
पुढं नाही.
जाऊन दे ना दर्शन लागेल.
आतमध्ये जायचंय.
हो का, घ्या मग.
केदार तिला जर मी घेतो. काय घ्यायचं?
पेढे.
येतात.
पन्नास, ते पन्नास होते, ते शंभर एकवीस मध्ये.
मी काय म्हणते, तू नवस फेडायला आलाय.
हा. मग
हे मी नवरा माझा नवसाचा बघितलाय.
हा,
तुझं काय बायको माझी नवसाची वगैरे आहे का?
बायकोसाठी नवस नवस असतो.
<laughs> मला असं वाटतंय पिक्चर काढायला आणि बायको माझी नवसाची. <laughs>
हा, सोडलं. हा, धर. सोडलं. काय करायचं आता?
पापाय पापाय
वा, इकडे बघ. कोण आहे?
किती गरम होतं इथं. अरे बबडू नको.
केवढून कुणाचं आहे बा? कुणाचं आहे? <laughs>
तर फायनली आमचे दर्शन वगैरे झाले आणि आम्ही परत हॉटेलमध्ये आलो. खूप जास्त ऊन असल्यामुळे आम्ही बीचवर संध्याकाळी जाण्याचं डिसाईड केलं. तर व्हिडिओ इथपर्यंत बघितलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नेक्स्ट पार्ट लवकरच अपलोड होईल. Thank you so much for watching.